म्हणजे तुकोबारायांनी सांगितलं, देवा सर्वात जास्त तप करणारा कोण आहे? सर्वात जास्त तपे तपिन्नले चंद्रमौळी, म्हणजे सगळ्यात जास्त असणारा तपाने वरिष्ठ असणारा महादेव आहे, तो सुद्धा तुझ्या चरणाकडे येतो म्हटल्याने इतरांची काय गणिती म्हणून सांगावी. बरं जाऊ दे, तुझ्या जवळचं उदाहरण सांगावं का देवा? तुझ्या जवळचं उदाहरण सांगतो. ना तरी आथिलेपणे सरशी कवनी आहे लक्ष्मी यायसी, श्रेयसारिखी ये दासी घरी जी येते. तुझ्या चरणीच्या सुखासाठी तुझ्या जवळचं उदाहरण म्हणून सांगतो. लक्ष्मी एवढी मोठी कोण आहे सांग, जिच्या घरी श्रेयसारख्या दाशी आहेत आणि त्या दाशींनी दाशींनी बरं त्या दाशींनी असणारं सहज ती खेळता करी ती घरकुले, तया नामा अमरपुरे जरी ठेविले तरी न होती काय बाहुले इंद्रादिक. त्या असणाऱ्या दास्यांनी जर खेळत खेळत असणारे घरकुलं बनवली आणि त्या घरकुलाचं नाव त्यांनी सांगितलं हे अमरपूर आहे. अमरपूर म्हणजे काय? इंद्रदेव जिथं राहतो हे अमरपूर आहे, स्वर्ग आहे म्हणून सांगितलं. तर त्या स्वर्गामध्ये असणाऱ्या लहान लहान बाहुल्या करून ठेवलेल्या त्या जर इंद्र होत असतील म्हणजे तिच्या सहज खेळण्यामधून स्वर्गाची उत्पत्ती होत असेल, ती असणारी लक्ष्मी काय साधारण आहे का? आणि त्याच लक्ष्मीनं असणारा खेळत खेळत वाटलं आता आता हे स्वर्गाचा खेळ आपण बंद करावा म्हणून ते घरकुलं जर त्यांनी मोडली तर तिथं असणारा झालेला इंद्र तो रंक होण्यासाठी किती वेळ लागतो? एवढी असणारी मोठी लक्ष्मी सुद्धा, ती लक्ष्मी सुद्धा ऐसिया जियाची जवळिका सामर्थ्य घरची या पायिका, ते लक्ष्मी मुख्य नायिका नमनेची येत. ती लक्ष्मी सुद्धा असणारी या सर्व श्रेयसारख्यामध्ये जे मुख्य असणारी आहे ती लक्ष्मी सुद्धा असणारी तुझ्याकडे येत असताना कशी आली? मग सर्वस्व करुणी सेवा अभिमान सांडोनी पांडवा, ते पाय धुवावयाची या दैवा पात्र झाली. तुझ्या पाय धुण्यासाठी ती लक्ष्मी पात्र झाली आणि आताही तुझे पाय असणारे तिच्याच हातात आहेत ना, पाय लक्ष्मीचे हाती. तुझे असणारे सगळे जर तुझी ती असणारी अणपायीनी भारी असेल आणि तू तू तुझे पाय तिच्या जवळ असतील अशी असणारी अनपायिनी झालेली भार्या जर तुझे पाय धरून बसते तर आम्हाला त्या पायाच्या सेवेचा अधिकार का नको? मला याचा अधिकार पाहिजे, मला दुसरं तिसरं काय नाही पाहिजे, कारण हे माझ्या बाबदाद्याची इस्टेट आहे. मग तिचं संरक्षण करणं, संवर्धन करणं आणि संक्रमण करणं हे आमचं काम आहे. म्हणून तुकोबाराय देवाला सांगतात, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. पांडुरंगा हे तुझी चरणाची सेवा आहे. इथं पांडुरंगा हा शब्द वापरत असताना पांडुरंग देवाला कधीही तुकोबाराय विशेषण वापरत असताना उगाच सहज वापरत नाहीत, त्याच्या मागं काहीतरी हेतू असतो. तेव्हा या विशेषणाला नाव येतं हेत्वार्थक वि विशेषण. हेतू असल्याशिवाय तुकोबाराय विशेषण वापरत नाहीत. बघा, जेव्हा तुकोबारायांना देवाकडून लवकरात लवकर तातडीनं काहीतरी जवळचं काम करून घ्यायचं असतंय स्वार्थाचं, तेव्हा तुकोबाराय देवाला विशेषण वापरत असताना केशवा विशेषण वापरतात. का? कारण नामदेवरायांनी दिलेलं नाव आहे आणि नामदेवरायांनी सांगितलं होतं देवा, जेव्हा जेव्हा नामदेवराय केशवा म्हणून बोलवायचे ना, देव तिथंच असायचा मंदिरात नामदेवरायांच्या, लगेच मंदिरातून जवळ यायचा देव. का? कारण हे केशवा नाव नामदेवरायांनी आवडीनं ठेवलेलं होतं आणि केशवा या नावासाठी नामदेवरायासोबत देव सातत्यानं राहायचे. एवढंच काय, नामदेवरायाच्या जाणी जनीसोबत दळण दळायचे, कपडे धुवायचे, काय काय देवानी केलं नाही फक्त एका केशवा नावासाठी. म्हणून तुकोबारायांना जेव्हा देवाकडून काही काम काढून घ्यायचं असतंय, त्याला लवकर बोलवायचं असतं, तेव्हा तुकोबाराय केशवा हे विशेषण वापरतात. याच्यासाठी प्रमाण देतो तिसऱ्या दुसऱ्याच मालिकेतला असणारा शेवटचा अभंग, शेवटच्याच्या अगोदरचा, बहु उतावीळ भक्तीची आकाजा. भक्तीच्या कार्यासाठी देवा तो उतावीळ आहेस, बहु उतावीळ भक्तीची आकाजा. पुढं होशी केशी राजा माय बापा. इथं विशेषण वापरत असताना केशीराज वापरलं का? कारण तो भक्तीच्या कामासाठी नामदेवरायाकडे जात असताना उतावीळपणानं गेला ना, तसं माझ्याकडे येताना उतावीळपणा नाही. जेव्हा जेव्हा देवाला देवाकडून आईसारखं काम करून घ्यायचं असतं ना, तेव्हा तुकोबाराय देवाला विशेषण वापरत असताना माऊली वापरतात. आताच मगाशी प्रमाण सांगितल्या सांगितल्याप्रमाणे मार्गी चालता पाऊला पाऊली चिंतावी माऊली पांडुरंग. इथं माऊली हे का विशेषण वापरलं? कारण आईसारखं त्यांनी सांभाळावं म्हणून. कधी कधी जेव्हा आपलं चित्त त्यानं हरण करून घ्यावं असं तुकोबारायांना वाटतं, तेव्हा हरी या विशेषणाचा तुकोबाराय असणारा प्रयोग करतात. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, पुढं बोला, तेथे माझी हरी वृत्ती राहो. कारण देवा कारण तुकोबारायांना माहिती आहे हरीच असणारा चित्ताचं हरण करू शकतो. गवळणींचा ऐका हो, हरीने माझे हरिले चित्त भारवित्त विसरले. म्हणजे तुकोबाराय ज्या शब्दाचा प्रयोग करताना ते आपल्या आमच्या तुमच्यासारखे शब्द नाही आहेत. तुकोबारायांचे शब्द म्हणजे तुकोनी घेतले मोती जैसे, मोत्यासारखे शब्द आहेत. म्हणून तुकोबाराय इथं पांडुरंग परमात्म्याला, पा देवाला, विठ्ठलाला इथं नामनिर्देश करत असताना सांगतात पांडुरंगा. का पांडुरंगा म्हणतात? त्याचं कारणच आहे.
ज्या असणाऱ्या परमात्म्याने गोकुळापासून पंढरपूर पंढरपूरपर्यंत येईपर्यंत गोकुळामध्ये असणारी आपली कांती पंडू असणाऱ्या रंगासारखी करून घेतली, ज्या पावलामुळे ती पंडू झाली असे पावलं तो आमचे असणारे आमची मिरास आहे म्हणून सांगण्यासाठी तुकोबाराय सांगतात, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. चरण आणि पांडुरंग या नावामध्ये असणारं रंगत्व, या अवच्छेदकाने हा रंग आला कसा? पायाच्या धुळीमुळे आला. मग ते असणारे गाईचे पाऊल असू द्या, गोपाळांचे असू द्या किंवा साक्षात कृष्ण परमात्माचे पाऊल असू द्या, ज्याच्याद्वारे असणारे रंग निर्माण झाला असा पांडुरंग. म्हणून तुकोबाराय त्यांना सांगतात, देवा माझी ही मिरास आहे, माझ्या वडिलांची मिरास आहे, त्याच्यामुळं तुझ्या चरणाची सेवा आम्हाला द्या देवा. मग देवाने सांगितलं, हो बरोबर आहे, तुमचे असणारी चरणाची सेवा म्हणता, तुम्ही चरणाची सेवा मागता, तुम्हाला चरणाची सेवा देऊ आम्ही, परंतु एवढं तुम्ही आमचे चरण असणारे जवळ ठेवण्यासाठी तुम्ही तरी काय केले? तुकोबाराय सांगतात, आम्ही जरी आता असमर्थ असू करण्यासाठी, आमच्याकडून होत नाही, आम्ही असणारे दीन आहोत, दुबळे आहोत, मी तव अनाथ अपराधी कर्महीन मतिमंद बुद्धी, तुझं म्या आठविले नाही कधी वाचकृपानिधी माय बापा, असा जरी मी असेल, नाही ऐकिले गाईले गीत, धरिले लाज सांडिले हित, नावडे पुराण बैसले संत, केली बहुत परनिंदा, असा जरी मी असेल, जरी मी त्या योग्यतेचा नसेल तुझ्या चरणसेवेच्या, जरी मी त्या योग्यतेचा नसेल तू मला असणारं चरण देण्याच्या, तरी माझ्या बापाकडं बघ, त्याची सेवा बघ आणि मला दे. कारण माझ्या बापाने असणारं तुझं चरण साधारणपणाने मिळवलेलं नाहीत, त्याचा साधारणपणाने सांभाळ केलेला नाही, उगं राहिला देव म्हणून ठेवला नाही, मग कसा ठेवला तुला? तर उपवास पारणे राखिला दारवंटा. त्या आमच्या वडिलोपार्जित असणाऱ्या या सेवेमध्ये, आमच्या कुळपरंपरेमध्ये तुझी सेवा असणारी करत असताना उपवासानं केली, पारणी करून केली, पण तुझा दारवंठा राखला. इथं दारवंटा या शब्द सेवेचा अर्थ घ्यावा, सेवेचा दारवंठा, सेवारूपी दारवंठा असणारा राखून ठेवला. काय कमी केलं आमच्या वडिलोपार्जित परंपरेमध्ये? तुकोबारायांचे आठवे वंशज आहेत, विश्वंभर बाबा त्यांचं नाव आहे. विश्वंभर बाबांना डोळ्यासमोर घेऊन तुकोबाराय सांगतात, विश्वंभर बाबांनी तुला आमच्या घरी आणलं ना. विश्वंभर बाबाच्या अगोदरपासून तुकोबारायांच्या घरामध्ये पंढरीची वारी आहे. कारण विश्वंभर बाबाचे वडील लवकर वारल्यानंतर त्यांची असणारी आमाई, विश्वंभर बाबाची आई, त्या विश्वंभर बाबाच्या आईने सांगितलं होतं, बाबा आपली कुळ परंपरा आहे पंढरीच्या वारीची, पंढरीची वारी सोडू नको. मग विश्वंभर बाबांनी खूप वर्ष पंढरीची वारी केली. मग पंढरीची वारी केल्यानंतर जेव्हा यांचं शरीर थकलं गेलं तेव्हा पांडुरंगालाच वाटलं किती सेवा करतात हे, माझ्यासाठी असणारा पंढरपूरला येतात. बरं तुको विश्वंभर बाबाची असणारी वारी जर पाहायला गेली तर विश्वंभर बाबाची वारी म्हणजे पंधरा दिवसाला पंढरपूरला जायचे ते, पंधरा दिवसाच्या एकादशीला. आपल्याला महिन्याला जाणं होत नाही, तो भाग वेगळा आहे.
आपल्याला फक्त एकच प्रमाण आठवतं एकादशीच्या वारीच्या बाबतीत, आषाढी कार्तिके विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंग. त्यानं सांगितलं म्हणून ह्या दोन करायच्या आणि आपल्या मनाने बाकीच्या करू नये. बरं जाऊ द्या, विषय माझा डायव्हर्ट होईल, मी दुसरीकडे विषयात वळला जाईल, त्याच्यापेक्षा माझ्या विषयावर बोलतो. तुकोबाराय सांगतात, माझ्या असणाऱ्या वडिलांनी म्हणजे विश्वंभर बाबांनी तुला सेवेसाठी असणारं ऋणी केलं, मग त्यांच्या सेवेला ऋणी होऊन पांडुरंगा तो विठ्ठल रखुमाईसोबत, विठ्ठला रखुमाईसोबत आमच्याकडं आला तो. मग मला सांग, जर त्यांची सेवा नसती तर तू आला असतास का? कारण सेवा न करता तुला कोणी हस्तगत केलंय असं दाखव बरं. त्यांच्या असणाऱ्या शुद्ध भावाला पाहून आलास ना. कारण देव असणारा कुठल्याही गुणाला भाळत नाही, तो असणारा भावाला भाळत असतो. व्याधस्य आचरणम ध्रुवस्य च वयो विद्या गजेंद्रस्य का का जातिर्विदुरस्य यादवपते रुग्रस्य किम पौरुषम कुब्जाया किम नाम रूप मधिकम किम तत्सुदाम्नो धनम भक्त्या तुष्यति केवलम न च गुणैर भक्तिप्रियो माधवः. समजलं ना तुम्हाला? हो म्हणा. म्हणजे माधव म्हणजे परमात्मा कसा आहे? भक्तिप्रिय आहे. आणि त्या भक्तीला संतुष्ट होऊन देवा तू आलास ना, भक्तीसाठी आलास, भक्तीसाठी आला. मग जर तू भक्तीसाठी आलेला आहेस, त्यांच्या भक्तीची तरी लाज राखून आमच्यावर कृपा कर. कारण त्यांनी तुला सांभाळत असताना उपवासाना आणि पारणाच्या द्वारे तुला सांभाळलेला आहे. तुकोबाराय सांगतात, मला जास्त वेळ बोलायचं नाही, माझा वेळ संपत आलेला आहे. तुकोबाराय सांगतात, तुझा असणारी सेवा, तुझा सांभाळ असणारा आमच्या असणाऱ्या वडिलोपार्जित परंपरेने कसा केला? उपवास केले, पारणी केले, राखीला दारवंटा, आणि हे सगळं केलं. आणि हे सगळं करून केला भोगवटा आम्हा लागी. कारण वडील जे काही जमवतात, आत्ताच सांगितलं, बाप करी जोडी लेकराची ओढी आपुली कुरवंडी वाळवणी. त्याच्या पुढे एक तिसऱ्या चरणामध्ये बोलत असताना असं सांगितलं बघा, तिसरे चरण तुम्हाला आठवलं तर मलाही सांगा. ठेवा दावी थोर करोनिया लेकराली ववे काय माता अलंकार ठेवा दावी थोर करोनिया. त्या त्याच अभंगातलं तिसरे एक चरण आहे बघा, आता मला ते चरण आठवत नाही, परंतु तुकोबारायांनी असं सांगितलं की सगळं असणारी संपत्ती बाप जमा करतो आणि एकाएकी केला मिराशीचा धनी, कडी ये वागवणी भारखांदी. एकाएकी मिराशीचा जर धनी करत असतील बाप, तर एवढा असणारा भोगवटा त्यांनी कुणासाठी केला वाटतंय देवा तुला?
हं? कशासाठी, कुणासाठी केला? या ज्ञानोबारायांनी एवढी पंढरीची वारी केली, तुकोबारायांनी एवढा गाथा लिहिला, ज्ञानोबारायांनी एवढी ज्ञानेश्वरी लिहिली. हे लिहिण्याचं कारण काय असेल देवा? आमचा पोटापाण्याची व्यवस्था व्हावी म्हणूनच केलं ना. हा भोगवटा असणारा तुझ्यासाठी नाही केला देवा, हा आमच्या व्यवस्थेसाठी केला. म्हणून गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल, कुठलंही संत वाङ्मय असेल, तो आपला भोगवटा आहे, आपल्या बापाने केलेला आहे. ज्ञानेश्वर महाराज आपले बाप आहेत, तुकोबाराय आपले बाप आहेत, आणि या बापाने आमच्यासाठी असणारा हा भोगवटा केलेला आहे. पण आम्ही एवढे श्रीमंत बापाच्या पोटी एवढे करंटी जन्माला आलो, या ज्ञानेश्वरीकडे बघायला तयार नाही, या गाथेकडे बघायला तयार नाही. मग तुकोबारायांचं एक प्रमाण आपल्यासाठी आव आव वर्णावं वाटतंय, आपल्यासाठी आपण हात वरी करून सांगत जावं, समर्थाचे पोटी आम्ही जन्मलो करंटी, अभिमानानं सांगावं. का? कारण अभिमानानं सांगितल्यानंतर केलेल्या कर्माचं प्रायश्चित्त म्हणून, चूक म्हणून तर भोगावं लागणार नाही. हे केलंय कर्म बाबा म्हणून सिद्ध तर हवं असं तरी वाटेल. कारण ज्ञानोबाराय तुकोबारायांची ही ज्ञानेश्वरी आपल्याला मिळूनही आपण ज्ञानोबारायांच्या गाथेकडं आणि तुकोबारायांच्या ज्ञानेश्वरीकडं जर बघत नसू तर करंटी नाही तर आपण कोण आहे? आपल्या बापाने करून ठेवलेली ही जमीन न कसता जर आपण म्हणत असो आमच्या घरी असणारं धनदौलत पडावी, पडेल का? तुकोबाराय सांगतात, तुकोबाराय सांगतात मिराशीचे मुन शेत नाही देत पीक उगे. मिराशीचं म्हणजे बापाचं शेत झालं म्हणून काय घरी आपोआप ट्रॅक्टर येऊन पडत असतात धान्याची? पेरायला जायचं कोण जायचं, तुझ्या बापाने जायचं का? तसं तुकोबाराय सुद्धा सांगतात, आम्ही असणारे आमच्या मिराशीचे शेत असणारं जर कसू नाही ना तर या न कसल्यामुळे याच्यातून पीक नाही निघणार. तसंच तुकोबाराय बोलतात, आमची मिराश असणारी म्हणजे देवा तुझे चरण आहेत, त्याची सेवा आम्हाला करण्याची संधी दे, कारण ही मिरास असणारी आमच्या बापाने भोगवटा म्हणून आमच्यासाठी करून ठेवलेली आहे, म्हणून देवा त्या चरणाची आम्हाला सेवा दे. तुकोबाराय सांगतात आम्हाला असणारा भोगवटा बनवून ठेवलेला आहे त्यांनी, त्याची आम्हाला सेवा दे. आणि जर देवा एवढं सांगूनही तुला असं वाटत असेल की हे पोरं म्हणजे माझ्या चरणाच्या सेवेसाठी योग्य नाहीत, तर देवा एक लक्षात घे, ज्यांच्यासाठी म्हणून तू एवढा आकाराला आलास ना, आला नावारूपा तुका म्हणे झाला सोपा, ज्यांच्यासाठी म्हणून सोपा झालास, ज्यांच्याकडे बघून सगुण स्वरूपाला आलास, ज्यांच्याकडे बघून तू चरण घेऊन मिरवू लागलास, त्या तरी असणाऱ्या परंपरेकडे लक्ष दे. वंश परंपरा दास मी अंकित, त्याच वंश परंपरेतला मी दास असणार आहे, अंकित असणार आहे, म्हणून आमच्याकडे असणारा तू थोडं बघ. वंश परंपरा दास मी अंकित, तुका मोकलीत लाज कोणा. आणि जर समजा देवा तुम्ही आम्हाला असणारं मोकललं म्हणजे याच्यापासून असणारं विभक्त केलं, चरणाची सेवा जर आम्हाला दिली नाही, तर खरं सांग देवा लाज कुणाला वाटली पाहिजे?
आता तसं मी तर लय मोवाळकीत बोलायलो, पण तुकोबाराय ह्या स्वरात तर बोलले नसतील बाबा. तुकोबारायांचा असणारा षडजातला स्वर असेल आणि तुकोबाराय म्हणत असतील तुला लाज वाटायला पाहिजे देवा, अरे आमचा नाही विचार केला तरी चालेल, आमच्या परंपरेचा तरी विचार कर, आमच्या परंपरेनं तुझी सेवा केली आहे याचं तरी भान ठेव जरा. कायच्या रथाच्या पुढे आपल्या दिंडीचा क्रमांक दोन आहे, भाऊसाहेब महाराज खरवळकर दिंडी. मग काय व्हायचं सुरुवाती सुरुवातीला, आता त्या सोहळ्याला चालू होऊनच एकशे वीस वर्ष झाली असतील. मग जेव्हा असणारा हा सोहळा निर्माण झाला होता, चालू झाला होता, तेव्हापासून असणारी भाऊसाहेब महाराज खरवळकर दिंडी असणारी खरवळकर दिंडी ही रथाच्या पुढे दोन नंबरला चालते. मला काय सांगायचे ते लक्ष देऊन ऐका बरं. मग भाऊसाहेब महाराजाची दिंडी त्या काळामध्ये चालत असताना खाण्यापिण्याची काही व्यवस्था नव्हती. सगळ्यांनी आपल्या पडशा आपल्या पाठीवर घ्यायच्या आणि सोपानदेवासमोर भजन करायचं. त्या काळचा प्रसंग असा सांगितला जातो, तेव्हा जेव्हा खायला असणारं मिळायचं नाही तेव्हा मधुकरी गोळा करून आणायचे आणि ते जीव घालायचे वारकऱ्यांना. त्याच्यामध्ये एक प्रसंग असा सांगितला जातो, एक वर्ष असणारा त्या शिवरीच्या ठिकाणी मुक्काम होता आणि जो दुधारी पाऊस पडू लागला. वारकरी दिवसभर चालत आले, खायला काय घालावं याचा प्रश्न, कारण जो असणारा अन्नदान पुरवण्यासाठी येणार होता तो आला नाही. मग काय केलं, भाऊसाहेब महाराज खरवळकर फड परंपरेमध्ये जे काही मंडळी होते ज्येष्ठ, त्यांनी विचार केला आपणच काहीतरी खाऊ घातलं पाहिजे, म्हणून त्यांनी कणकीचे असणारे गोळे केले, त्याच्यामध्ये तिखट मीठ घातलं आणि कणकीचे गोळे केले. उकळत्या असणाऱ्या तीन दगडं ठेवून चूल बनवली, उकळत्या असणाऱ्या त्या पाण्यामध्ये ते शिजवले आणि शिजवून ते असणारे सगळ्यांच्या हातावर दिले. इथपासून असणारा या भाऊसाहेब महाराज खरवळकर दिंडीचा इतिहास. मग आजोबा जेव्हा दिंडी चालवू लागली त्या काळामध्ये काहीतरी वादविवादामध्ये मालकानी म्हणजे सोहळा मालकानी तो रथ असणारा त्यांच्या सोयीच्या दिशेने वळवला. मग त्यावेळेला भाऊसाहेब महाराज खरवळकर दिंडीचे असणारे चोपदार आणि आमच्या आजोबा ज्ञानोबा माऊली शेरेकर हे दोघंजण असणारे रथाच्या समोर झोपले आणि झोपून त्यांनी तेव्हा बोललेलं वाक्य सांगतो फक्त. त्यांनी सांगितलं, आमच्या बापदाद्यांनी जो जीव इथं ओतलेला आहे ना ते तुम्ही रथ दुसरीकडे घेऊन जाण्यासाठी नाही, आमच्या मागं येण्यासाठी ओतलाय. याच्यावरून मला फक्त हे सांगायचं की वंश परंपरेची जर सेवा असेल ना तर ते मालकाला सुद्धा त्यांचं ऐकावं लागतं. तसं तुकोबाराय म्हणतात, देवा तू आमचं ऐकलं पाहिजे का, कारण तुला इथं उभं करण्यासाठी ज्या वंश परंपरेनं उभं केलंय ना त्या वंश परंपरेतला मी आहे, त्यांच्या सेवेला तरी बघून माझ्याकडं तू लक्ष दे, आणि जर तू माझ्याकडं बघत नसेल तर तुला देवा लाज वाटली पाहिजे की नाही, अशा प्रकारचा प्रश्न तुकोबाराय या ठिकाणी उपस्थित करतात आणि देवाकडून सेवेची मागणी मागत आहेत. सेवा करण्यासाठी म्हणून तुकोबाराय देवाशी भांडत आहेत.
तुकोबारायांना दुसरं तिसरं काही नाही. तुकोबारायांनी स्वतःनं जर कमवलेली प्रॉपर्टी असते तर तुकाराम महाराज म्हटले असते ठीक आहे बाबा, नाही मिळत ना, माझं कर का केलेलं कष्ट वाया गेलं मी समजेन. पण तुकोबाराय बोलतात मी एवढं मागं का लागलो, फक्त एकच कारण, माझ्या वडिलाची मिराशी का देवा. माझ्या मायबापानी माझ्या वडिलोपार्जित असणाऱ्या परंपरेने, माझ्या संत परंपरेने दिलेली ही तुझी सेवा आहे, म्हणून ती मला टिकवायची आहे. कारण मुलांनी आलेली सेवा टिकवणं म्हणजे त्याचं संरक्षण करणं, संवर्धन करणं आणि संक्रमण करणं हे जर त्याचं कर्तव्य असेल तर माझ्या कर्तव्यापासून तू मला च्युत करू नये याच्यासाठी मागणी आहे देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा. अशा प्रकारे जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवेसाठी घेऊन बोलण्याचा प्रयत्न केला. जास्त काही मला बोलता येत नाही, परंतु या असणाऱ्या निवृत्ती काकांनी काकांनी असणारे आमच्यासाठी काय मिरास ठेवून गेले तर ही दिसणारी मिरास ठेवून गेले. कीर्तन भजन परंपरा आणि त्यांच्याच असणाऱ्या मुलांकडून हीच असणारी मिरास आपल्याला दाखवली जात आहे. याच मिरासीचा आपण आस्वाद घ्यावा. घरणी गावकऱ्यांचं भाग्य आहे जे की असे असणारे मिरास ठेवून जाणारेही मिळाले आणि मिरासाला सांभाळणारं, संरक्षित करणारे मिळाले आणि या मिराशीचं अशा प्रकारचं संवर्धन करणारे इथं मिळाले. आणि यांच्या संगतीलाच असणारे शास्त्री बाबा आहेत, शास्त्री बाबा आहेत, बळीराम महाराज आहेत, यांच्या संगतीमुळं या असणाऱ्या मिराशीचं संवर्धनही होत आहे. आणि पुढं असणारे हनुमंत महाराज आहेत, अमोल महाराज आहेत, यांच्याकडं या सेवेचं असणारं, या मिराशीचं असणारं संक्रमणही होत आहे. हे पाहून खरंच हृदयाला आनंद वाटण्यासारखी गोष्ट आहे. इथं आपल्या गावचं भाग्य आहे जे की आपल्या गावामध्ये मोठे मोठे साधू मंडळी येत आहेत. आपल्या सर्वांना त्यांच्या दर्शनाचा योग प्राप्त होतोय. ही सर्व असणारी पुण्याई म्हणजे माईची आणि काकांची, या दोघांची पुण्याई आहे. म्हणून ही सेवा त्या दोघांच्या चरणी समर्पित करू, काकांच्या चरणी ही सेवा समर्पित करू, भाऊसाहेब महाराज खरवळकर परंपर परंपरेच्या चरणी ही सेवा समर्पित करू आणि या सेवेला या ठिकाणी पूर्णविराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी तथा वैकुंठवासी सोटशास्त्री महाराजांच्या सहवासात राहिलेले आहेत. माधवबाबा शास्त्री सोट त्यांच्याजवळही होते महाराज. नंतर जोग महाराज संस्थेचं अध्ययनही पूर्ण केलेलं आहे महाराजांनी आणि काही काळ दोन चार वर्ष सध्या संप्रदायातील फार मोठ्या मोठ्या लोकांना ज्यांनी नावलौकिक आणि वेदांताचे पाठ दिलेले आहेत असे श्रद्धेय प्रातस्मरणीय भारतानंद भारतानंदजी स्वामी महाराजांकडे खरं तर हे सोटशास्त्री महाराज आणि भारतानंदजी स्वामी म्हणजे हे महात्मे म्हणजे विस्त्याला हात लावा पण यांच्या जवळ जाऊ नये, पण असे कडक स्वभावाचे असून सुद्धा महाराजांवरती या दोन्ही महात्म्यांनी प्रेम केलं. सोटशास्त्री महाराजांचंही प्रेम होतंच आणि आता स्वामीजींचंही महाराजांवरती प्रेम आहेत. असे वेदांताचे अध्ययन केलेले आदरणीय वैभव महाराजांनी खरं तर त्यांच्या मागं व्याप होता, परंतु काकांना सेवा करून घ्यायची होती, कारण परवा दिवशी तुम्हाला यायला वेळ नव्हता आणि आज सुधाकर महाराजांना यायला वेळ नव्हता, त्यामुळे सुधाकर महाराजांची सेवा महाराज या ठिकाणी आले. काकांनी आणि ज्ञानोबा तुकोबारायांनी तुमची सेवा या ठिकाणी खरं तर आदरणीय राज राजाराम दादा आणि रामदास भाऊ या परिवारातील खरवळकर दिंडीमध्ये चालणारे हे वारकरी आहेत खरवळकर फडाचे, त्यामुळं मालकाची सेवा या इथं होणं फार गरजेचं होतं. महिना आणि खरवळकर फडावर पंढरपूरला महिनावारीला उतरणारे हे आहेत, त्यामुळं आपली सेवा इथं होणं फार अगत्याचं होतं. ती सेवा खूप मोठ्या व्यापातून आपण येऊन केली, त्याबद्दल परिवाराच्या वतीने आपले ऋण व्यक्त करतो आणि या ऋणामध्ये राहण्याचं ज्ञानोबा तुकोबारायांच्या चरणी प्रार्थनाही करतो.